नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 1 फेब्रुवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून या तिथीला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान, दान, पितरांचे श्राद्ध केले जाते. असे मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात आणि त्यांची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ते धन, धान्य, समृद्धी, आशीर्वाद प्रदान करत असतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभफळ मिळत असतं. यासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी जातात, कारण या दिवशी भगवान विष्णू हे गंगेच्या पाण्यामध्ये निवास करतात. त्यामुळे गंगा स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. गंगा स्नान करणे शक्य झाले नसेल तर घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचे पाणी टाकावे आणि या पाण्याने स्नान करावे. जर असे स्नान या दिवशी केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात, पितृदोष दूर होतो आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने माघ पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण संध्याकाळी इथे लावा असा एक दिवा, शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या रविवारी माघ पौर्णिमेला करायचा आहे. सायंकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर तेव्हा आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजे सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत हा दिवा तुम्हाला लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून आपण संध्याकाळी देवघरासमोर दिवा लावत असतो आणि म्हणून हा उपाय देखील आपल्याला त्याच वेळेमध्ये करायचा आहे. या दिवशी बघा, माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते.
आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. कारण पौर्णिमा ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी, दरिद्रता दूर करण्याचे साधन मानले जाते. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येतो आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. यासोबतच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तसेच या दिवशी हा दिवा लावल्याने सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. जर घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, हवं तसं यश मिळत नसेल, आलेला पैसा हा घरातून कोणत्या आणि कोणत्या कारणाने निघून जात असेल, जिथे तुम्ही 50 रुपये कमवता तिथे तुमचे 200 रुपये खर्च होत असेल, म्हणजेच काय, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर नसेल तर हा उपाय आपल्याला या माघ पौर्णिमेला करायचा आहे. तसेच जर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूलाच अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर ती खूप गोड चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते. ते सतत आपलं वाईट कसे होईल यासाठी प्रयत्न करत असतात आणि या लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामामध्ये अडचणी देखील येतात. या लोकांमुळे आपल्याला नजरबाधेचा त्राससुद्धा होत असतो. जर तुमचा हा गुपित शत्रू असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर हा उपाय त्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्य असेल तर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र गंगा नदी असेल तर तिथे जाऊन स्नान करा. ते शक्य नसेल तर घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगेचं पाणी टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. या माघ पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. त्यांना पिवळ्या रंगाची, लाल रंगाची फुले अर्पण करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, कापूर लावून घर हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा तुम्हाला काही वेळासाठी उघडा ठेवायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहेत. मातीचा दिवा हा पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. या मातीच्या दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त असतात, त्यामुळे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहेत. घेताना कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका, चांगला एक मातीचा दिवा घ्या. त्या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत आणि ही वात लावताना त्या वातीला थोडंसं हळद आणि कुंकू लावायचं आहे आणि ही वात तुम्हाला लाल पिवळी करून त्या दिव्यामध्ये लावायची आहेत. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते, ज्याला आपण हरभरा डाळसुद्धा म्हणत असतो, तर ती चणा डाळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. जर तुमच्याकडे चणा डाळ नसेल तर मग तुम्ही थोडेसे मुठभर गहू जे असतात ना, तर ते गहू तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. यानंतर दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी अशी मनोभावे प्रार्थना करायची आहेत. घरात ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा उचलून तुमच्या घराची जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्याची वात उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. कारण उत्तर ही दिशा धनाची दिशा मानली जाते. ही दिशा माता लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती येऊन आपल्याला धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि आपल्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती येत असते तर ती याच दिशेने येत असते. आणि म्हणून vastushasra मध्ये या माघ पौर्णिमेच्या दिवशी या उत्तर दिशेला दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर न कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. चुकून दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न आणता दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. बघा, रात्री 12 वाजता माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जिथे तिची सेवा केली जाते तिथे ती आशीर्वाद, धन, संपत्ती प्रदान करत असते. म्हणून कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरायला घेऊ शकतात. दिव्याखाली जी काही चणा डाळ किंवा गूळ असेल तर ते मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहेत किंवा तुम्ही पक्ष्यांना, गाईला सुद्धा खाऊ घालू शकता.
त्याचबरोबर माघ पौर्णिमा ही आपल्या पितरांना देखील समर्पित असते. या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली जाते. जर तुम्हाला पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अनेक समस्या येत असतात, परंतु या समस्या पितृदोषामुळे येत आहे हे आपल्याला माहीत नसतं. जर घरामध्ये पितृदोष असेल तर कर्ज होतं, मुलांची प्रगती होत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात, घराची प्रगती खुंटत चालते, घरामध्ये सतत आजारपण असतं, आलेला पैसा आजारपणामध्येच निघून जातो. आणि म्हणून या दिवशी आपल्या पितरांसाठी एक दिवासुद्धा आपल्याला लावायचा आहे. आपल्या घराला पितृदोष असो किंवा नसो, त्यांच्या स्मरणार्थ प्रत्येकाने उद्या या माघ पौर्णिमेला आपल्या घरात एक दिवा नक्की लावा. आता हा दिवा कसा लावायचा आहे तर हा दिवा आपल्याला कणकेचा लावायचा आहे. गव्हाचं कणिक मळायचं आहे, कणकेचा एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल असेल तर ते घाला, नसेल तर साधं तेल घालायचं आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा वाती दिव्यामध्ये लावायच्या आहे. थोडेसे तांदूळ एका प्लेटमध्ये ठेवायचे आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये लावायचा आहे किंवा तुमच्या घरातच तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. आपल्या घरामध्ये जी कोणती दक्षिण दिशा आहे तर त्या दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि दक्षिण दिशेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांची नावं माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा पितृकवच जे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर तिथेसुद्धा तुम्हाला पितृस्तोत्र किंवा पितृकवच जे आहे तर ते भेटून जाईल. तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपले पित्र जे असतात ना ते आपल्यावरती खूप प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होत असते. आता हा दिवा लावून ही सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला त्यांचं नामस्मरण करायचं आहे, त्यांची नावं घ्यायची आहेत किंवा सांगितल्याप्रमाणे ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे, त्यांची माफी मागायची आहे. काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचे आशीर्वाद आमच्यावरती कायम राहू द्या, आम्ही तुमची मनापासून आठवण काढत असतो असं तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून सांगायचं आहे. आणि संध्याकाळी हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. हा दिवासुद्धा तुम्ही सायंकाळी 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत कधीही लावू शकता, परंतु 6 ते 9:30च्या काळामध्ये तुम्ही हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर हे दोन दिवे तुम्हाला उद्या माघ पौर्णिमेला नक्की आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. तुम्ही फक्त माघ पौर्णिमेला असे दोन दिवे लावून मी जी सेवा तुम्हाला सांगितली ती जर तुम्ही केली तर या माघ पौर्णिमेचं संपूर्ण शुभफळ तुम्हाला प्राप्त होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होतील.
त्याचबरोबर तुम्हाला सत्यनारायण पूजा करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही आज रविवारी संध्याकाळी करू शकता. आता घरामध्ये जो पितरांसाठी तुम्ही दक्षिण दिशेला दिवा लावला आहे तर तो दिवा काय करायचा, तर तो दिवा त्याचबरोबर दिव्याखाली असणारे तांदूळ हे तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली नेऊन टाकायचं आहे. पिंपळ वृक्ष नसेल तर इतर कोणत्याही झाडाखाली तुम्ही नेऊन टाकू शकता. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ते खाऊन जातात आणि यामुळे सुद्धा पितृ तृप्त होत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा.
मामा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.